नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज 5 जून 2025 गुरुवार, सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण सोलापूर जिल्हा व उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको हो, पाठीमागील 8 दिवसांपासून महाराष्ट्र राज्य व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात पावसाने विश्रांती दिली होती. काल सकाळपासून पुन्हा एकदा मुंबई व पुणे शहराच्या काही भागात दुपारपासून अत्यंत मुसळधार पावसाची नोंद झाली. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ या भागातील काही परिसरात तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात काल दिवसभरात 2 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 12 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या आकडेवारीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये जवळपास 500 क्युसेकची घट झालेली असून 4956 क्युसेकच्या विसर्गानं दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये एकूण 79.64 TMC एवढा मृत पाणीसाठा जमा झालेला असून त्यापैकी 15.98 TMC एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणला गेलेला आहे. दर्शक हो, आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीच्या आकडेवारीनुसार उजनी धरण हे 29.83% भरलेलं असून जून महिन्याच्या सुरुवातीलाच उजनी धरण हे 1/4 भरल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झाली आहे. याचमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे येत्या 2 दिवसात थोडीफार वाढ होण्याची शक्यताही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यातील काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम प्रतीचा पाऊस होईल हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याची सर्व शेतकरी वर्गाने काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला असून नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मोठी घट झालेली आहे. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्रभरातील पावसाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाबाबतच्या महत्त्वाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.